Tharla Tar Mag मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की सायली आता आषाढी एकादशीची विठ्ठल रुक्मिणीची पूजा करत असते. त्याच वेळेला सुभेदार कुटुंबातील सगळेच जण आता सायलीच्या मागे उभे असतात. सायली स्वतःच्या हाताने ही पूजा करत असते. खरं तर सायलीला पूर्णाची आणि कल्पना त्यासोबत घरातल्या इतरांनीसुद्धा हा मान दिलेला असतो. त्यामुळे सायलीच या सगळ्याची पूजा मनोभावे करत असते. हे तर पूर्णाजीला चांगलंच माहिती असतं. आता सायली जी काही गाणं गात असते त्यामुळे अख्खं घर जे आहे ते एकदम प्रसन्न झालं असतं. त्यामुळे आता हे सगळं घर प्रसन्न तर झालेलंच असतं, त्याचबरोबर आता इकडे सगळ्यांनाच आरती सायली देऊ लागते. आता सगळीजणं आरती वगैरे घेतात. आता आषाढी एकादशी म्हटल्यावर घरात हा उपवास हा सगळ्यांचा असायलाच हवा. त्याबद्दलच आता पूर्णाची सगळ्या कुटुंबियांशी बोलतात आणि बोलू लागतात की आज सगळ्यांनी उपवास ठेवायचा आहे. म्हणजेच मला असं म्हणायचं आहे की आज आषाढी एकादशी आहे तर आपल्या घरात सगळ्यांचे उपवास ठेवले जातात, तर कोणीही यामध्ये प्रॉब्लेम क्रिएट करण्याचा प्रयत्न करायचा नाही. असं देखील आता मुद्दामूनच ज्या पूर्णाजी असतात त्या प्रियाला टार्गेट करून बोलत असतात. त्याच वेळेला आता प्रिया म्हणत असते की आता पूर्णाजी मागच्या वेळेला माझ्याकडनं तो उपवास झाला नाही म्हणून या वेळेलासुद्धा होणार नाही असं होणार नाही. यावेळेला मी हा उपवास पूर्ण कंटिन्यू करणार आहे. पण आता पूर्णाजी म्हणत असते की ज्यांना उपवास झेपतोय ना त्यांनीच करावा, उगाचच काही बाई मागवून मग त्या उपवासाला नावं नाही ठेवायची. आणि अश्विन बघ तुला जमतोय का उपवास करायला, असं देखील आता पूर्णाजी बोलू लागतात. त्याच वेळेला आता पूर्णाजी जेव्हा असं बोलतात तेव्हा मात्र आता प्रियाला कळून जातं की हा टोमणा आपल्यासाठीच आहे. म्हणूनच प्रिया म्हणत असते की पूर्णाजी सरळ बोल ना, हे सगळं तू मला बोलतेस ना. त्यावर पूर्णाजी म्हणत असते की मी अश्विनला सांगत होते, पण जर तुला लागत असेल तर तू त्या गोष्टीचा विचार कर की तुला ती गोष्ट योग्य पद्धतीने करायची आहे की नाही. आणि तसंही तुला तर चांगलंच माहिती आहे मागच्या वेळेला तू काय केलं होतं ते आमच्या अजूनही लक्षात आहे. म्हणजे जर तुला तो उपवास करायला झेपत नसेल ना तर आम्ही तुला कोणीही फोर्स करत नाही. आणि मागच्या वेळेला तिने ज्या पद्धतीने चायनीज वगैरे ऑर्डर केलं होतं ना तो सगळा प्रसंग आता तिला आठवत असतो. आणि त्याच वेळेला ती आता म्हणत असते की काही झालं तरीसुद्धा मी जे आहे ते हे व्रत करणारच आहे. आणि सायलीचे इतकं कौतुक, म्हणजेच सायली आता इतकी वरचढ झाली आहे का की मला काहीच किंमत मिळत नाही आहे. सरळ सरळ पूर्णाची मला टोमणा देते, पण मला कळत नाही आहे का, मला सगळं कळतंय, असं देखील आता पूर्णाजीच्या समोरच प्रिया मनातल्या मनात बोलत असते. तर इकडे मात्र आता अश्विन पूर्णाजीला म्हणत असतो की मी तू सांगतेस ना तो उपवास करायला तयार आहे. तर इकडे मात्र आता प्रताप आणि त्याचसोबत अर्जुन हा उपवास करणार नसतात, कारण त्यांना काम असतं आणि काम असल्यामुळे बाहेर जायला लागतं आणि उपवास त्यांना जमणार नसतात. आता सायली जी आहे ती बेडरूममध्ये जाऊन तयारी करत असते, कारण त्यांना आता डेटवर जायचं असतं आणि त्यासाठी पूर्ण तयारी जी आहे ती आता सुरू असते. ही पूर्ण तयारी सुरू असतानाच अर्जुन जो आहे तो थोडा रोमॅन्टिक होतो आणि सायलीला म्हणत असतो की आपण आज डिनर डेटला जात आहोत, मला खरंच खूप छान वाटलं, आपण आहे ना मस्तपैकी बाहेर जाऊया, थोडा एकमेकांसोबत वेळ घालवूया, एखाद्या रेस्टॉरंटमध्ये जेवूया. तर सायली म्हणत असते की हो विसरताय का, माझा उपवास आहे. त्यावर आता अर्जुन म्हणत असतो की नाही नाही मी विसरत नाही आहे, माझ्या लक्षात आहे, आपण आहे ना जिथे उपवासाचं काही खायला मिळतं ना तिथेच पहिल्यांदा जाऊया आणि तिथे जाऊन आपण आपला वेळ एकमेकांसोबतचा घालवूया. त्याच वेळेला आता सायली जी आहे ती अर्जुनला म्हणत असते की पण आपण जेव्हा बाहेर जाणार ना तेव्हा केस संदर्भात काहीच बोलायचं नाही, फक्त आपल्या पुढच्या आयुष्याबद्दल, तुमच्याबद्दल, माझ्याबद्दल आणि आणि काय अर्जुन विचारतो. आणि आता सायली म्हणत असते आपल्या बाळाबद्दल. आता बाळाचा विचार सायली करते ही गोष्ट ऐकूनच इकडे मात्र आता खूप जास्त खुश जो आहे तो अर्जुन झालेला असतो आणि अर्जुन सायलीला म्हणत असतो की बापरे बाप, म्हणजे माझी बायको बाळाचा विचार करते आणि मी काय हे विचार करत बसले. तसंही बायको एवढी रोमॅन्टिक तू कधीपासून व्हायला लागली? त्यावर सायली म्हणत असते की मी रोमॅन्टिकच आहे, पण तुमच्या नजरेत ते कधीच दिसत नाही. त्यावर आता अर्जुन म्हणत असतो की ठीक आहे, रोमॅन्टिकचाच विषय काढला आहेस तर आपण आज बाहेर नको जाऊया, आपण घरातच राहूया, एकमेकांसोबत वेळ घालवूया. सायली म्हणत असते गप्प बसा, चला मी आवरते. आणि असं बोलून ती आता आवरायला जाते. इकडे मात्र प्रिया खूप जास्त अस्वस्थ होत असते, कारण सायलीच्या पदरात जे सुख असतं ते काही या प्रियाच्या पदरी नसतं. सायली आणि आता अर्जुन बाहेर चाललेले असतात, पण आता हे नेमके कुठे जात असतील, काय जात असतील असे अनेक विचार त्या प्रियाच्या डोक्यात सुरू असतात. त्याच वेळेला आता कल्पना पूर्णाजीचं ठरत असतं की अस्मिताच्या चोरोटीचा कार्यक्रम करायचा आणि त्यासाठी खूप जास्त धावपळ जी आहे ती आता घरात सुरू होते. मग आपण घरातल्या घरातच हा चोरोटीचा कार्यक्रम उरकून टाकूया असं त्यांचं म्हणणं असतं. तर प्रताप म्हणत असतात की तुम्हाला काही करायचं आहे ना ते करा, योग्य वाटेल तसं करा, आज करायचं असेल तर आज करा, नाहीतर उद्या करा, पण करा. तसंही अस्मिता येईलच ना आज. तर इकडे मात्र आता पूर्णाजी म्हणत असतात की आपण अस्मिताची घरातल्या घरात ओटी घाल मारून घेऊया आणि त्याचसोबत तुला सांगते या प्रोग्रामला प्रतिमा आणि सुमनलासुद्धा बोलवून घे, म्हणजे कसं ते बरं पडेल ना, सुमनही येईल आणि त्याचसोबत प्रतिमाही. आपल्या घरातला इतका आनंदाचा क्षण आहे.
तेवढ्यातच तिथे आता आलेली असते ती म्हणजे अस्मिता. अस्मिता तिथे आल्यावर आता विचारत असते की काय आहे आज, मला सांगा ना, आपल्या घरात काही पार्टी वगैरे आहे का, मी माझ्या फ्रेंड्सना इन्व्हाइट करू का, असा प्रश्न ती करू लागते. त्यावर पूर्णाजी आणि कल्पना हसतात आणि म्हणतात की नाही गं वेडे, आपल्याकडे चोरोटीचा कार्यक्रम आहे. चोरोटी म्हणजे नेमकं काय आहे? तर आता पूर्णाजी सांगू लागतात की तू जेव्हापासनं प्रेग्नेंट राहिली तेव्हापासनं आपण कोणालाही बाहेर सांगितलं नाही. मग आपल्यात अशी पद्धत असते की ही आता चोर ओटी झाली की ती बाहेर आपण नंतर की तू प्रेग्नेंट आहे ही गोष्ट सांगू शकतो, पण चोरोटीला घरातल्या घरातच ही ओटी भरायची असते. मग आता ही सगळी गोष्ट जी आहे जेव्हा अस्मिताला कळते तेव्हा अस्मिताला खूप जास्त आनंद होतो. तर तेवढ्यातच सायली अर्जुन आता बाहेर जायला निघालेले असतात हे प्रियाला दिसतं. प्रिया विचार करते की आता या दोघांनाही थांबवायला लागेल, म्हणजेच या महिपतने काहीच केलं नाही पण आता मलाच काहीतरी करावं लागेल आणि असा विचार करून त्या दोघांनाही कसं बाहेर जाता येणार नाही याचा विचार ती करत असते. आणि म्हणूनच ती आता म्हणत असते की आज आपल्याकडे प्रोग्राम आहे आणि तो सुद्धा एवढा भारी प्रोग्राम आणि अस्मिताची चोरोटी हे सगळं काही अचानक बोलत असल्यामुळे इथे मात्र सायलीला विचार पडतो. सायली विचार करते चोरोटी कधी आहे? तर आता प्रिया म्हणत असते की चोरोटीचा कार्यक्रम आहे आणि तू घर स घरातलं सगळं काही सोडून बाहेर नवऱ्यासोबत फिरायला जात आहेस. त्यावर अर्जुन म्हणत असतो की ती पहिल्यांदाच माझ्यासोबत येते आणि काय एवढा प्रॉब्लेम आहे, एक दिवस घरातलं तू काही केलंस तर काही बिघडतंय का? त्याच वेळेला मुद्दामून आपण जी काही लिस्ट काढतोय ते सामान मोठमोठ्या दुकानांमध्ये जाऊन घ्यावं लागेल आणि तिथे सायलीला सगळं काही माहिती आहे असं देखील आता मुद्दामून प्रिया म्हणत असते. तर अर्जुन म्हणत असतो की मग तू सुद्धा जबाबदारी घे ना, प्रत्येक वेळेला सायलीवरच डिपेंड राहायला पाहिजे असं काहीच नाही आहे असं देखील आता अर्जुन म्हणत असतो. आता सायलीला कळून चुकतं की अस्मिताची चोरोटी आहे, त्यामुळे आता सायली जी आहे ती पर भुल भलतीच खुश झालेली असते आणि ती म्हणत असते की आज चोरोटीचा कार्यक्रम आहे तर या चोरोटीच्या कार्यक्रमात मी सुद्धा तुम्हा सगळ्यांना मदत करते, काय करायचं आहे कसं करायचं आहे मला सांगा. तेवढ्यातच आता पूर्ण यादी जी सायली आहे ती काढत असते आणि तेवढ्यात आता आलेला असतो तो म्हणजे चैतन्य. चैतन्य आता अर्जुनला म्हणतो काय रे अर्जुन, तुला मी किती कॉल करतो, तू फोनही रिसीव्ह करत नाही. अर्जुन म्हणतो माझा फोन ना सायलेंटला होता. आणि त्याच वेळेला आता इथे अस्मिता ही प्रियाला म्हणत असते की मला ना एखादी चांगली साईट सांग म्हणजे पटकन मला साडी मिळेल, कारण उद्या आता आपला प्रोग्राम आहे ना चोरोटीचा, त्या चोरोटीच्या प्रोग्रामला मला साडी हवी आहे. तर आता इकडे जी सायली असते ती प्रतिमाला आणि सुमनला सुद्धा या कार्यक्रमाला आपण बोलवूया असं सांगत असते आणि पूर्ण यादी ती बनवत असते. तर इकडे मात्र आता अचानक आलेला चैतन्य एक मोठी न्यूज घेऊन आलेला असतो, ती म्हणजे कोर्टात अचानकपणे आज केस लागलेली आहे आणि हे सगळं दामिनीने केलेलं आहे. दामिनीने नोटीस पाठवली आहे, त्यामुळे आज को कोर्टामध्ये केस आहे असं देखील आता सांगितलं जातं. चैतन्य जेव्हा असं बोलतो तेव्हा अर्जुन म्हणत असतो की काय, आज आणि केस, हे असं कसं होऊ शकतं? आणि त्याच वेळेला आता प्रिया जी आहे ती खूप जास्त मनातून खुश झालेली असते. ती विचार करते की वा, म्हणजे महिपतने हा धमाका करायचं ठरवलं आहे तर. आणि त्याच वेळेला आता लगेचच प्रिया म्हणत असते की मलासुद्धा जावं लागेल, काय आहे ना, मी जर गेली नाही तर प्रॉब्लेम होतील, कारण बाबाही तसेही नाही आहेत, मग या हेअरिंगला मला जावं लागेल असं प्रिया बोलत असते. तर इकडे मात्र आता सगळेजण म्हणजेच मधुभाऊ, चैतन्य, सायली, अर्जुन आणि प्रिया हे घरातून निघतात आणि आता कोर्टाच्या दिशेने जातात. त्याच वेळेला आता समोरून दामिनी आता येत असते आणि दामिनी येत असतानाच अर्जुनचं तिच्याकडे लक्ष जातं आणि त्याच वेळेला आता दामिनी म्हणत असते की मला ना बरेच जे आहेत ना ती कामं आहेत आणि तुझ्यासारख्या लोकांना, वकिलांना कामं नसतील हे मला माहिती आहे, पण माझ्याकडे भरपूर अशी कामं आहेत, त्यामुळे मला बाकी केसचासुद्धा स्टडी करावा लागतो. तुझ्यासारखं फक्त एकच केस नाही आहे, म्हणून या केसमध्ये तू टाइमपास करत बसला आहेस, म्हणून मला अर्जंटमध्ये ही हेअरिंग बोलवावी लागली असं देखील ते तिला टोमणे मारून बोलत असते. त्यानंतर आता दामिनी म्हणत असते इथे मी वेळ वाया घालवत नाही, आतमध्ये भेटूया चला. आणि असं बोलून ती आता आतमध्ये गेली. तर इकडे मात्र आता जो महिपत असतो तो सुद्धा अर्जुनला खूप काही बोलत असतो, पण अर्जुन त्याचा एकही शब्द ऐकून घेत नाही, कारण अर्जुनकडे सुद्धा तितकाच मोठा पुरावा असतो, याबद्दल या लोकांना काहीच कल्पना नसते. मात्र आता अर्जुन जो आहे तो पूर्ण तयारीनिशी आलेला असतो आणि त्याच वेळेला तो महिपतला सुद्धा सुनावतो. महिपतला म्हणत असतो की मला सुद्धा पाहायचं आहे आतमध्ये नेमकं काय होतं. तर आता महिपतला जे काही आहे दामिनीने सांगितलेलं असतं, त्यामुळे महिपत जो आहे आणि साक्षी दोघंही जण खूप जास्त उडत असतात आणि म्हणत असतात की आतमध्ये गेल्यावर खरी मजा तर येणार आहे आणि इतका कॉन्फिडन्स यांच्यात कुठून आला हा प्रश्न सायलीला पडलेला असतो. सायली म्हणत असते की हे एवढे कसे उडतायत. त्याच वेळेला आता अर्जुन म्हणत असतो की ह्यांना आतमध्ये गेल्यावर दाखवतो काय आहे आणि काय नाही ते. आता आपली केस आहे ना, आपण इथे वेळ वाया घालून चालणार नाही, चला आपण आतमध्ये जाऊया. आणि असं बोलून तो आता आतमध्ये जातो. तर इकडे आता कोर्टामध्ये जे जज आहेत ते आलेले असतात आणि त्याच वेळेला दामिनी तमाशा करायला सुरुवात करते. म्हणजेच दामिनीचं असं म्हणणं असतं की अर्जुन या केसचा दिशाभूल करण्याचा प्रयत्न करतोय आणि उगाचच या केसमध्ये टाइमपास करत आहे. काही झालं तरी अख्ख्या महाराष्ट्राचं लक्ष लागून राहिलेलं आहे की या केसचा निकाल कधी लागेल. खरं तर दोन वर्ष झाले ही केस चालू आहे, पण या केसचा निकाल अजूनही लागला नाही. नेहमीच ही केस लांबणीवर जात राहते आणि याचा सर्वस्वी कारण आहे अर्जुन सुभेदार. अर्जुन सुभेदार ही केस जवळजवळ दोन वर्ष चालवत आहेत आणि ती सतत लांबणीवर ढकलत आहे. ते खूप चांगलं नाही आहे. तरीही मला तुमचं म्हणणं हवं आहे. तर जज म्हणत असतात की हो ठीक आहे, आपण या केसचा निकाल या शेवटच्या महिन्यापर्यंतच लावायचा आहे, म्हणजेच या जुलै महिन्याच्या अखेरीस या केसचा निकाल लागायला हवा असं देखील आता जज जे आहेत ते बोलू लागतात. आता इथे खरं तर अर्जुनला या दामिनीचा प्रचंड राग आलेला असतो, कारण दामिनीने आता अर्जुनला खूप मोठ्या पेचात टाकलेलं असतं. आता अर्जुनला बरेच पुरावे गोळा करावे लागणार असतात, कारण आता अर्जुनकडे फक्त एक लॉकेट हाच एक पुरावा असतो. पण आता जर या सगळ्यामध्ये या महिपत आणि साक्षीला चांगलंच अडकवायचं असेल तर मोठमोठे पुरावेसुद्धा आपल्याला लागतील, हे तर आता अर्जुनला कळत असतं. आणि म्हणूनच अर्जुन जो आहे तो आता या सगळ्या गोष्टींचा विचार करत असतो. इकडे मात्र आता महिपत आणि त्याचसोबत दामिनीचा अर्जुनला प्रचंड राग आलेला असतो. तो रागातच त्या दोघांकडे पाहत असतो. तर सायली मात्र टेन्शनमध्ये आलेली असते. तर तुम्हाला हा भाग कसा वाटला हे नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा आणि अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनललासुद्धा सबस्क्राईब नक्कीच करा. चला तर मग भेटूया पुढच्या भागामध्ये, तोपर्यंत टाटा बाय.